नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, सॅलरी अकाउंटमध्येच मिळणार आता 2 कोटी रुपयाचे विमा संरक्षण. चला पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. त्यानंतर आनंदाची बातमी, कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी भेट दिलेली असून कर्मचाऱ्यांचे कल्याण आणि सामाजिक सुरक्षितता लक्षात घेऊन सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. अर्थ मंत्रालयाच्या वित्त सेवा विभागाने कर्मचाऱ्यांसाठी खास कंपोजिट सॅलरी अकाउंट पॅकेज सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहे. 14 जानेवारीपासून ही योजना सुरू झाल्याचेही सरकारकडून जाहीर करण्यात आलेले आहे. काय आहे नवीन योजना? चला तर पाहूया. आतापर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना बँकिंग सेवा आणि विमा सुरक्षा वेगवेगळ्या ठिकाणी घ्याव्या लागत होत्या. मात्र आता कर्मचाऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व सेवा मिळणार आहे. वर्ग अ, ब आणि क मधील सर्व कर्मचाऱ्यांच्या गरजा लक्षात घेऊन ही योजना तयार करण्यात आलेली आहे. सॅलरी अकाउंटसोबतच बँकिंग, विमा आणि कार्ड सुविधा हे आता एका पॅकेजमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना बँकिंग सुविधेमध्ये काय सुविधा मिळणार? चला तर पाहूया. Zero balance salary account, RTGS, NEFT, UPI आणि चेकबुक पूर्णपणे मोफत, होम लोन, शिक्षण कर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्जावर कमी व्याजदर लागणार आहे. कर्ज प्रक्रिया शुल्कात सवलत मिळणार असून लॉकर भाड्यात सूट किंवा माफी, कुटुंबियांसाठीही बँकिंगचे फायदे मिळणार आहे. तर विमा संरक्षणमध्ये काय मिळणार? चला तर पाहूया. वैयक्तिक अपघात जर झाला तर विमा 1.50 कोटीपर्यंत, विमान अपघात विमा 2 कोटीपर्यंत, तर कायमस्वरूपी अपंगत्व विमा 1.50 कोटीपर्यंत मिळणार आहे. याशिवाय टर्म लाईफ इन्शुरन्ससुद्धा 20 लाखांचे इनबिल्ड कव्हर मिळणार असून आरोग्य विमामध्ये स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी बेस प्लॅन तर टॉपअपची सुविधासुद्धा मिळणार आहे. यामध्ये सॅलरी अकाउंट ट्रान्सफर करण्याची सुविधासुद्धा देण्यात आलेली आहे. जे कर्मचारी आधीच सरकारी बँकेत सॅलरी अकाउंट वापरत आहे, ते आपले खाते या नव्या कंपोजिट सॅलरी अकाउंट पॅकेजमध्ये आता रूपांतरित करू शकणार आहेत.